राज्यभरात पावसाने धुमशान घातलंय. राज्याची राजधानी मुंबईत देखील पावसाचा जोर पाहायला मिळतोय. आज सकाळपासूनच मुंबई, ठाणे आणि आसपासच्या उपनगरात पाऊस सुरूच होता. त्यामुळे आजही नागरिकांचा खोळंबा झाला. रेल्वे आणि रस्ते वाहतूक मंदावली. पाहूया याच सगळ्याचा आढावा घेणारा हा रिपोर्ट.
मुंबईत सलग तिसऱ्या दिवशी पावसाचं धुमशान सुरूच आहे. ही दृश्य आहेत मुंबईच्या हिंदमाता परिसरातली. सखल भागात असलेला हा परिसर दरवर्षी पाण्याखाली जातो. आजही हिंदमाता परिसरात गुडघाभर पाणी साचलं होतं. आता मुंबईतल्या वडाळा स्टेशनवरची ही दृश्य पहा. इथला रेल्वे ट्रॅक चक्क दोन फूट पाण्याखाली होता. त्यामुळे रेल्वे वाहतूक पूर्णपणे बंद होती. मुंबईच्या किंग सर्कल भागातही कमरे इतकं पाणी साचलं होतं. दादर स्टेशनवरही रुळावर पाणी साचल्यानं लोकल स्टेशनवर थांबवून ठेवण्यात आल्या होत्या. पावसाच्या सुरुवातीलाच मुंबई मेट्रोच्या गळतीनं लक्ष वेधलं होतं. मात्र गेल्या काही दिवसातल्या मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा मेट्रोला फटका बसला. बीकेसी मेट्रो स्थानकात गळती पाहायला मिळाली. त्यामुळे स्थानकात पावसाचं पाणी साचलं होतं. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी मोठं नुकसान झालं. भांडूप लेक रोड परिसरात झाड कोसळून दहा ते बारा रिक्षा दबल्या गेल्या. तिकडे मीरा भाईंदरमध्येही झाड कोसळून रस्ता बंद झाला होता.
कृपया करके आप लोग जो जो घर में है घर खाली कर दीजिए.
दुसरीकडे मुंबईतून वाहणाऱ्या मिठी नदीनं धोक्याची पातळी गाठली. त्यामुळे कुर्ला, वांद्रे या भागात सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
दरम्यान मुंबईतल्या सगळ्या परिस्थितीवर मुंबई महापालिकेच्या कंट्रोल रूममधून महापालिका अधिकाऱ्यांकडून बारकाईनं लक्ष ठेवण्यात येत होतं. दुसरीकडे मुंबई शेजारच्या ठाणे शहरातही पावसाचा जोर आजही कायम राहिला. मुंबईच्या सीएसएमटीहून ठाण्याकडे येणाऱ्या सर्व ट्रेन्स रद्द करण्यात आल्या होत्या. त्यामुळे फलाटावर प्रवाशांची प्रचंड गर्दी झाली. पूरस्थिती निर्माण झाल्यानं ठाणे महापालिका क्षेत्रातील डायघर भागात घरांमध्ये पाणी शिरलं. महत्त्वाचं म्हणजे पुराच्या पाण्यासोबत काही सापही पाहायला मिळाले. त्यामुळे नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. ठाण्याच्या वंदना टॉकीज परिसरातही गुडघाभर पाणी साचलं होतं. Bureau report, A B P Majha.